स्टार्ट.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. आता लग्नसराई येते, त्याच्यामुळे नारी सारीजमध्ये सगळ्या नऊवारीवरती, रेडी टू वेअर नऊवारीवरती फ्लॅट 20% ऑफची ऑफर चालू आहे. तुम्ही पाहू शकताय, आता मी अत्यंत सुंदर अशी ब्राह्मणी पॅटर्नची ही नऊवारी वेअर केली आहे. खूप सुंदर असा ऑरेंज कलर आहे आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये आपण पाहू शकतो की ब्ल्यू कलरचा बॉर्डरचा टच दिलेला आहे आणि तुम्ही पदरही पाहू शकताय, पदरावरतीही कॉन्ट्रास्ट पदर आहे आणि अतिशय सुंदर असं वर्क दिलेलं आहे. इतकी सुंदर नऊवारी एक ब्रायडल वेअर आहे, रेडी टू वेअर आहे, त्याच्यामुळे नेसायचं काहीच टेन्शन नाही आहे. या नऊवारीची किंमत जरी 4800 असली तरी आता 20% ऑफच्या ऑफरमध्ये ही सुंदर नऊवारी तुम्हाला फक्त आणि फक्त 3800ला मिळणार आहे. हा यातला सुंदर असा एक रंग झाला, यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा ब्ल्यू कलर आणि त्यालाही आपण पाहू शकतो की कॉन्ट्रास्टमध्ये ग्रीन कलरचा छान असा बॉर्डर आणि पदर दिलेला आहे. यातला नेक्स्ट कलर आहे अतिशय सुंदर असा पीच कलर आणि त्यालाही आपण पाहू शकतो की ब्ल्यू कलरचा बॉर्डर आणि पदर दिलेला आहे. यातला नेक्स्ट कलर आहे अतिशय सुंदर असा पर्पल कलर आणि त्यालाही आपण पाहू शकतो की ग्रीन कलरचा कॉन्ट्रास्ट आणि छान अशी बॉर्डर आणि पदर दिलेला आहे. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या राजलक्ष्मी, राजनंदिनी, शाही मस्तानी, मस्तानी इतक्या पॅटर्नच्या नऊवारी अवेलेबल आहेत. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवं आहे तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा लवकरात लवकर नारी सारीजला व्हिजिट करा, अशा सुंदर नऊवारीची खरेदी करा आणि सुंदर दिसा.